Good morning. आज आहे सॅटर्डे. मुलं शाळेत गेली, ते ऑफिसला गेलेली आहेत. मी पण नाश्ता करून घेतला. चिकू झोपला आहे, पण त्याची अजून आंघोळ वगैरे व्हायची बाकी आहे. त्याला भरवलं आहे आणि म्हटलं कामं वगैरे करून घेऊया पटकन, कारण कपडे भरपूर पडलेत आणि त्याच्यामुळे मी गेले कामं करायला तर पाणीच नाही आहे, नळाला पाणीच नाही आहे. आधी असं प्रॉब्लेम होत नव्हता, पण माहिती नाही का आता पाणीच येत नाही आणि त्याचा टायमिंग पण माहिती नाही. पण जर आता पाणी जर जाणं असं रेग्युलर होत असेल तर ॲटलिस्ट टायमिंग तरी सांगायला पाहिजे की ह्या या वेळेपर्यंत पाणी राहणार आहे. आणि आम्ही सोसायटीमध्ये राहतो, त्यामुळे आम्ही ह्याच्या अगोदर ना कधी पाण्याचा प्रॉब्लेम झाला नाही इथे. उन्हाळा असला तरीसुद्धा नाही एवढा झाला. पाणी बघा, पाणी आलंय म्हणून कपडे धुवायला घेतले. पाणी आले म्हणून कपडे धुवायला घेतले आणि एक अर्धा तास झाला असेल, अर्धा तासच हो, तर लगेच पाणी गेलं. इतकुसं येत आहे. आता ते अजून भांडे पडले आहेत, फरशी पुसायची, अजून बाकीचे कामं बाकी आहे, चिकूची आंघोळ आहे. तर माहिती नाही आज पूर्ण दिवस काय तसंच राहावं लागणार आहे का काय, का चिकूची आंघोळ पण होणार आहे का नाही आहे. कपडे वाळवण्याचं एक टेन्शन आहे, कारण ऊन असलं की वाळतात, नाही तर मग काही 2 दिवसानंतर ती कपडे घालावी लागतात. तर कधी पाणी येते एकदा यांना फोन करून विचारावं लागेल. पाण्याची वाट बघत 12 वाजले. ह्यांना फोन केला तर विचारतो असं म्हणाले, त्याच्यानंतर काय आलंच नाही. जस्ट आता पाऊस पडला, जोरात पाऊस पडला आणि मी उठून पटपट कपडे काढले सगळे आणि मग रॅकवरती लावून बाहेर ठेवले, तेवढ्यातच ऊन पडला. असं उद्या रविवार आहे, त्यामुळे एवढं काय मुलांचे कपडे वगैरे काय लागणार नाही. आहेत तसे एक्स्ट्रा कपडे, मग ते घालतील. कोण सारखं सारखं ऊन पडलं की जाऊन टाकणार, मग परत पुन्हा वल्ले रॅकवरती टाका पाऊस आल्यावरती. त्यापेक्षा बरं आहे की एकदाच टाकले सर्व मोठे कपडे आणि बाकी जे राहिले, जे टाकणार होते मी पण टाकले नाही, ते असेच सुकत आहेत. असो, आमच्या चिकूची आज आंघोळ होईल का नाही माहिती नाही. हा चिकू, पाणी अजून नाहीच आहे अजिबात काय. हा चिकू, ए चिकू, ए चिकू. मोठा क्लीन करायचा राहिला अजून, फरशी पुसायची बाकी आहे. ही जाळीतली भांडी मी सकाळी घासले उठल्या उठल्या. अरे यार काय हा पाऊस, मी जस्ट आता कपडे टाकले, कसला कडक ऊन पडला होता. म्हटलं बाहेर टाकून उपयोग नाही, इथे सुकतील म्हणून इथे परत स्टँड मी पुन्हा इथं स्टँड फोल्ड करून परत इथे कोपऱ्यात ठेवला, बाहेरून आणून परत इथे असे कपडे टाकले आणि आता पाऊस पडतोय. फक्त 10 मिनटं झाले मी कपडे टाकून आणि आता 15-20 मिनिटांनी, कारण टाकीमध्ये पाणी चढवलं, मग ते पूर्ण गढूळ झालं असेल, त्यामुळे ते पूर्ण गढूळ झालं असेल, ती सगळी गाळ वगैरे ती बसण्यासाठी ना अजून पाणी अजून म्हणजे थांबवलं, पाणी सोडलं नाही आहे. आत्ता ह्यांनी फोन केला होता, तर बघू आता एक 15-20 मिनिटांनी सोडतील पाणी.
आज पूर्ण दिवस ह्याच्यातच जाणार आहे. पाणी नसलं की काहीच काम होत नाही. आता 2 वाजलेत. एका तासा जर लवकर आलं पाणी तर मला एका तासामध्ये पटपट सगळं आवरून घ्यावं लागेल, कारण ती दोघं आले ना मग काहीच होणार नाही. कपडे काढते मी. हे असं खुर्चीवर काढून मी असं खुर्चीवरतीच ठेवलंय, कारण बघूया परत थोड्या वेळाने जर ऊन पडला तर परत मी तिथेच टाकेल. दमले मी हे सगळं करण्यामध्ये आज. थांब थांब. ह्याच्या अगोदर पण मी एका ब्लॉगमध्ये सांगितलं होतं की आळूवडी खाताना आळूची पानं व्यवस्थित लक्षपूर्वक घ्या, कारण ते घाणीच्या पाण्यामध्ये पण उगते आणि ती ओळखता येत नाही की कोणती चांगली आहे. तर ही आहे जंगली पानं, त्याने खाल्ल्यानंतर जे आपला घसारा असा खवखवतो आणि तोंड जीभ वगैरे हे होते ना, ती पानं आहे. त्यामुळे बेसन कालवताना सुद्धा त्यामध्ये मी लिंबू पिळाला आणि वाफवताना सुद्धा लिंबू टाकला होता त्यामध्ये. आणि मी शालो फ्राय नाही करत आहे आज, या वेळेला डीप फ्राय करते, कारण भरपूर उशीर झाला आहे जेवायला आम्हाला. आणि खिचडी भात आहे आज जेवणामध्ये, चपाती आहे आणि फक्त आळूवडी बस. बघते. 3 कामं होते, कपडे, फरशी, भांडे. पण ह्या पाण्याच्या ह्याच्यामुळे ना आज पूर्ण दिवस गेला ह्या कामामुळे. मुलं आता झोपलेली आहेत, त्यामुळे मी पुस्तकांना कवर लावतीये. आणि हा माझ्याकडे बघतोय, ह्याला वाटतं काय माहिती काय चालू आहे. 2-3च पुस्तकांना मी कवर लावले आणि हा उठून बसला. ह्याला साईडला ना ठेवून मी ह्याच्याकडे खेळणी देऊन ह्याच्याकडे लक्ष देऊन मी पण हे करू शकते, पण ह्याला नकोय, मला घेऊनच बसा, माझ्याशी खेळा असं ह्याचं म्हणणं आहे. तर आता मी हे सगळं असं सोडलंय आणि ह्याला घेऊन बसले. तर हा ब्लॉग मी इथे संपवतीये. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये आणि जर आवडला तर नक्की लाईक करा. बाय. भूक लागले, भूक लागले.